त्यांनी कसल्याच प्रकारची दखल घेतली आमदार असो काही कार्यकर्ते असो त्यांनी सुद्धा विकणाऱ्याला पाठिंबा देत आहे त्यामुळं आज मी अमर उपोषण डेप्टी कलेक्टर यांच्या समोर उपोषणाला पायी जाणार आहे

निपाणी उपजिल्हा अधिकारी कार्यालय यांच्या समोर बाईल सतत घेऊन आपण उपोषणाला बसलेलो आहे आज मी तीन महिने झाला सतत सतत निवेदन देऊन तेलून आले आणि या सगळ्या विभागाला अधिकाऱ्यांना देऊन देऊन वैतापून आज उपोषणाचा मार्ग धरलेला आहे जोपर्यंत व महाराष्ट्र नांदेड यांचा गुप्ता बंद होणार नाही तोपर्यंत हटणार नाही आणि जो अधिकारी यांनी आजपर्यंत साथ दिलेली आहे त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे ही माझी मागणी आहे तोपर्यंत माझं अमोर पोषण सुटणार नाही मी सामाजिक कार्यकर्ता आकाश आकाशवाणी कर कोकणी सावरगाव बस देगे?